मालकांनी या दोघांवर एवढा विश्वास ठेवला की दुकानाचे मालिक म्हणून ह्यांनाच ठेवला. आणि नुसतं एवढंच नाही, ते बघा ह्या मांजरीने परत मारला एक डल्ला. आणि हा काका नक्की काय करतो ते व्हिडिओच्या एंडवर नक्की कळेल. जय मल्हार मंडळी, मी आहे नाना जाधव, स्वागत करतो तुमचा day 13 of daily vlog. मस्त सकाळ झाली होती आणि पाणी खूप खाली गेलेलं, मग आपला बोट खाली होती. मग काका पण आले आणि पटकन बोटीत चढून आपली पाग वगैरे खेचली आणि मशीन चालू करून आपण गेली मोठी जाळी पारवायला. इकडे बघतोय तर मस्त विमान चाललेला, चंद्र अजून गेला नव्हता. मग आम्ही फायनली आले ते म्हणजे वाराशीच्या बाजूला. ही आहे वाराशी, बघा दगड बघा किती जवळजवळ आहेत. आणि इथे आम्ही जाला मारतो, पण जालाला काही असं लागलं नव्हतं. जे काय लागलं तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो. जाला सगळी काढून घेतली, बघतोय तर फक्त थोडाच मावर लागलेला. त्यामध्ये काय काय तुम्हाला नंतर दाखवतो. आम्ही मग धक्क्यात आले आणि बघा हे आता बाजारात न्यायचं आहे, पण बाजारात नेण्याआधी एक काम होतं, ती म्हणजे रस्सी ताणायचं. फटाफट रस्सी ताणून घेतली आणि काका ह्याला काढतायत, त्याला म्हणतात पील. पील काढल्याने कसं होतं, जाल जो आहे ना तो व्यवस्थित ताणतो. आता इकडे बघा मंडळी, हा जो आहे ना आम्हाला मोठ्या माशाच्या जालाला लागलेला सारखा. हे बघा अशा प्रकारे जाल ताणासाठी ही जी रस्सी आहे ना ती अशा प्रकारे खेचली जाते. मग फायनली आपला मावरा घेऊन आपण बाजारात आलो. ही मांजर बघतोय तर हिने परत एकदा डल्ला मारला. इकडे बघतोय त्या मित्राला पापलेट लागले होते आणि एका मित्राला मस्त गरवणी मारू लागलो होतं. हे इकडे बघितलं तर काकूने ह्यांच्या दोन मांजरी ठेवल्या होत्या. एवढा विश्वास की मांजरी जरा पण त्या मासे खात नाही, तर फक्त दुकानाचा सांभाळ करतात. म्हणून मग तिला विचारलं मांजरीची पाटी कशी, तर 500 रुपये बोलली. तर म्हटली व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. Bye bye.